आमदार महेंद्र थोरवे यांच्या विरुद्ध चुकीच्या बातम्या विविध माध्यमांतून प्रसारित करून आमदारांची बदनामी केल्याबद्दल आज कर्जत खालापूर तालुक्यात जाहीर निषेध मोर्चा काढण्यात आला. माथेरान शिवसेना शिंदे गट शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी यांच्या नेतृत्वाखाली माथेरान पोलीस स्टेशनमध्ये मोर्चा आयोजित करण्यात आला होता. आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर सोशल मीडियावर प्रसारमाध्यमांद्वारे बदनामी करणाऱ्यावर कारवाई व्हावी असे तक्रारीचा अर्ज माथेरान पोलीस स्टेशन निरीक्षक अनिल सोसोने यांकडे दिला. दोन दिवसांपूर्वी नेरळ शहरात एक घटना घडली. त्यात एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला मारहाण करत असताना दिसत आहे. ती मारहाण त्यांच्या वैयक्तिक वादातून झाल्याचे समजते. हा झालेला वाद आमदार महेंद्र थोरवे यांच्याशी कोणताही संबंध नसताना विरोधकांच्या वतीने आमदार महेंद्र थोरवे यांची बदनामी केली जाते. महेंद्र थोरवे यांच्यावर केलेल्या आरोप विरोधक जाणीवपूर्वक करत असून त्याचा तीव्र निषेध कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ शिवसेनेच्या वतीने करण्यात येत आहे. माथेरान शिंदे गटाच्या वतीने आज माथेरान पोलीस स्टेशनमध्ये मोर्चा नेऊन लेखी अर्ज देण्यात आला. यावेळी संघटक प्रमुख मनोज खेडकर, संदीप शिंदे, योगेश जाधव, प्रकाश सुतार, प्रमोद नायक, महिला शहर अध्यक्ष संगीता जांभळे, अंकिता तोरणे, शिवसैनिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.